ड्रायव्हरला 500चं बक्षीस आणि समालोचन खात्याला 300चं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी आजच्या मैदानासाठी
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 46 सुटला आणि 46 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी बाद झाली. 46 मध्ये दोन गाड्या आणि दोन गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. आड्याल इकडे गुळूंचे करत आणि पड्याल तिकडं एकतपूर करत दोघांच्यात लढत आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर.
मयूरचं निर्वाद वर्चस्व या ठिकाणी प्रशांत बदाले पाटील, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हवेली तालुका, नगरसेवक पुणे महानगरपालिका हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले. आपलं सुद्धा या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
वळवा चला 47 वळवा.
43 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली दत्ता शेठ बिरार यांच्याकडून यश ड्रायव्हर मोरदरी यांना या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. यश आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
46चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कैलासवासी राजाराम बापू.